नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मेतकूट करणार आहोत. पहा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे. इथे मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर काळे वाटाणे मी इथं भाजून भरडून घेतलेले आहेत, हेही अर्धा किलो घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मसूर डाळ आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. अर्धी वाटी आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. त्यानंतर उडीद डाळ आपल्याला अर्धी वाटी घ्यायची आहे. इथे आपल्याला ही तूर डाळ आहे, ही अर्धी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर तांदूळ आहेत अर्धी वाटी घ्यायचे आहेत. गहू आपल्याला अर्धी वाटी घ्यायचे आहेत. आपल्याला मीठ हे खडा मीठ वापरायचं आहे. त्यानंतर इथं मी लाह्या एक मूठभर घेतलेल्या आहेत. दहा ते बारा मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर जिरे घ्यायचे आहेत. जिरे इथे एक मूठ घेतलेली आहे. त्यानंतर मोहरी घ्यायची आहे. मोहरीसुद्धा आपल्याला एक मूठ घ्यायची आहे. इथे वेलदोडे आपल्याला घ्यायचे आहेत, ते दहा ते बारा आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर धने अर् अर्धी वाटी घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर इथं खडा हिंग घेतलेला आहे, मेथ्या थोड्या घेतलेल्या आहेत. इथे मी हळकुंड चार घेतलेले आहेत. त्यानंतर सुंठ दोन घेतलेले आहेत. इथे जायफळ आपल्याला एक वापरायचे आहे. आता आपण हे सर्व साहित्य एक एक करून भाजून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ आता आपण भाजून घ्यायची आहे. इथे मी हरभऱ्याची डाळ घालत आहे. आता ही आपण भाजून घेऊया. गॅस बारीक ठेवून आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. आता ही डाळ आपली छान अशी भाजलेली आहे. मंद गॅसवरती आपण ही डाळ भाजून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण दुसरी डाळ आता भाजून घ्यायची आहे. आता काळ्या वाटाण्याची डाळ आपण भाजून घ्यायची आहे. ही वाटाण्याची डाळ ही आपली भाजून चांगली झालेली आहे. मसूरची डाळ आता एक वाटी आपण घालून घ्यायची आहे, तीही आपण भाजून घेऊया. अशा प्रकारे मसूर डाळ ही आपली छान अशी भाजलेली आहे. तुरीची डाळ आपण आता यामध्ये घालून घ्यायची आहे, ती आपण भाजून घ्यायची आहे. तुरीची डाळ आता आपली भाजून झालेली आहे, याला आता आपण काढून घेऊया. मूग डाळ आता आपण घालून घ्यायची आहे, ही आता आपण भाजून घ्यायची आहे.
ही मूग डाळ आपली भाजून झालेली आहे. उडीद डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे, तीही आपण भाजून घेऊया. मेथकूटचं सिक्रेट हे फक्त ह्या डाळी भाजण्यातच आहे. अगदी छान असं मंद गॅसवरती भाजल्यानंतर भाजून घ्यायचे आहेत, हेच याचं सिक्रेट आहे. गहू आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे गहू आता आपले भाजून झालेले आहेत, हे आपण काढून घेऊया. त्यानंतर आपल्या कढईमध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत. हे तांदूळ आता आपण भाजून घ्यायचे आहेत. हे मी तांदूळ इंद्रायणी घेतलेले आहे. आपण कोणताही यामध्ये तांदूळ घेऊ शकता, बासमती किंवा इंद्रायणी घेऊ घ्या, कारण का याची टेस्ट छान येते. आता हे तांदूळ आपले भाजून झालेले आहे, आपण काढून घेऊया. धने भाजून घ्यायचे आहेत. धने आपले भाजून झालेले आहेत. इथे मी कढई आपली जाड घेतलेली आहे, त्यामुळे काय होतं की सगळे जिन्नस आपले छान व्यवस्थित भाजतात, खाली करपत नाही. इथे धने आपण काढून घेऊया. जिरे आता आपण कढईमध्ये छान असे भाजून घेऊया. जिरे आता आपले हे भाजून झालेले आहेत, याला आपण काढून घेऊया. मोहरी घालून घेऊया, त्यालाही आता आपण भाजून घ्यायचं आहे. हे मोहरी आपले भाजून झालेले आहेत. हळकुंड आपल्याला आता भाजून घ्यायचे आहे. ही खलबत्त्यामध्ये मी ओबडधोबड अशी चेचून घेतलेली आहे, ती आता आपण भाजून घेऊया. हे हळकुंड आता भाजून झालेले आहेत, याला काढून घेऊया.
सुंठ आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे सुंठ आपलं आता भाजून झालेलं आहे. मीठ आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मोठं मीठ घेतलेलं आहे आपण, ते आता भाजून घेऊया. याला अगदी थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मेथ्या आपल्याला एक थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. अगदी मेथ्या थोड्या घेतलेल्या आहेत आपण, पटकन भाजून होतात. सुक्या मिरच्या आता आपण भाजून घ्यायच्या आहेत. इथे आपण एक चमचा याला तेल घालून भाजून घ्यायचं आहे. मिरच्या भाजून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. वेलदोडे आता इथं आपण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. एक चमचा इथं तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हिंगडी आपल्याला घालून घ्यायची आहे. ती हिंगडी या तेलामध्ये आता आपण भाजून घेऊया. हिंगडीला आता आपण काढून घेऊया. लाया आपल्याला तशाच घालायच्या आहेत. त्यानंतर जायफळ आपल्याला घालायचं आहे. इथं जायफळ दोन घेतलेले आहेत, ते इथं घालून घेऊया. अशा प्रकारे सर्व साहित्य आपण बघा ब-, भाजून घेतलेले आहे. त्यानंतर हे थंड झाल्यानंतर आपण याला गिरणीमध्ये दळून आणायचं आहे.
हे मेथकूट आता आपण गिरणीवरती दळून आणलेलं आहे. पहा, अशा प्रकारे आपलं मेथकूट गिरणीवरती दळून आणलेलं आहे. ते आपण एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण हे चाळून घेऊया. पहा, छान असं मेथकूट आपलं तयार झालेलं आहे. याला आता आपण तीन ते चार वेळा बारीक असं चाळून घ्यायचं आहे व एका बरणीमध्ये आपल्याला हे स्टोअर करायचं आहे. अशा प्रकारे सर्व मेथकूट आपण चाळून घ्यायचं आहे.